रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. मी आज कुठे आले बघा, मी आले माझ्या भावाच्या घरी. कारण त्याचं कारण आहे एक, भावाला बघायला आले. आंबे उतरताना हाताला लागले भावाला, माझ्या हाताला लागले म्हणून काय झालं, मला फोन आला. मग आपल्या चॅनलमुळं चौकट नंबर आहेत, भावानं सांगितलं नाही, पण दुसरी कोण कळालं की भावाच्या हाताला लागले आंबे उतरायला गेल्यानंतर, म्हणून मी आले आज भावाकडे आले. कुण्या दवाखान्यात धावलं मग बहुता? हा
धाराशिवला.
हा
धाराशिव, धाराशिव बाळू डॉक्टर.
होय, इथं बस की इथं. आई आई आईला म्हणलं इथं ये बसायला, ये इथं. आई म्हणते धाराशिवला नेलतं भावाला, म्हणून आज आले भावाकडे बघा. वहिनी काय करता?
काढा काढा तुम्ही तोंड धुते.
वही बघा माझी वहिनी आहे. वहिनी म्हणते चलू दे, मी तोंड धुवून आले. हम्म तर आले भाऊ भाऊजाई आई, लय दिवस झाले ये नाही, येईल म्हणलं तर येणं झालं नाही, मग आज आले. पण माझं नम्र विनंती सगळ्यालाच बरं का, काम करताना आपलं जपून करी जा, कारण बघा हे हात घसरलं कुठं लागला, आता मार लागलाय, जास्त हाताला मार लागलेला आहे, तर तसं चूक होता कामा नये. कुणी जवळ असतंय नसतंय, झाडावर चढलं तरी नीट दमाने सगळ्यांनी. मग आले तिथे दवाखान्यातून जाऊन सकाळी जाऊ लवकर निघला. होय दाजी?
हा.
काय
<clears throat> लवकर निघालो होतो ना सकाळी.
हा सहाच्या गाडीने तर दाजीने आणला आज लवकर इकडं. चला म्हणले लवकर, मग इष्टी आता जायचंय. झाली गाठ पडली, ते दवाखान्यात जाऊन आले, ते आता काय काळजी नाही म्हणले डॉक्टर, बरं व्यवस्थित आहे आता सगळं. तर आता मी तुमच्यासाठी गुरुचं गाणं म्हणते, ऐका. कारण माझ्या माता बहिणीनं सांगितलं की ताई गुरुपौर्णिमा झाली, तू गुरुचं गाणं का म्हणली नाही? तर मी म्हणते गुरुचं गाणं. काय काय झाले, ह्या प्लेटीत भाऊजीने दिला शिकोडा डिकोडा खायला, ह्याच्याकडे बी लक्ष सगळं. हा लय मोठा दिलता प्लेटीत, मी गोड लय का वाटाणा. तर मी गुरुचं गाणं म्हणते ऐका, कारण बऱ्याच माता बहिणी म्हणल्या गुरुपौर्णिमा झाली तो गाणं का म्हणली नाही ताई, मी म्हणलं म्हणते. तर आता म्हणणार आहे गुरुचं गाणं, ऐका. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, कोरड ओटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. अरे किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. कैकानी गुरुसेवेमध्ये देह गोटला, देह गोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सार शून्य. रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सार शून्य. नाही रे किंमत तुझ्या त्या थाटा माटाला, थाटा माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरु शिवाय तू या वहिनी इकडं या, तिथून नका हसू या. गुरु शिवाय तू रे अर्धवट राज्य, देवदिक चारी धाम गुरु मध्ये पाचिल. त्या संतोषाने येडू चरणी देह लोटला, देह लोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
लावस तर काय होते, असं बघतात की काय.
बघा दाजी, वहिनीनं साडी आणली, काय गरज होती का?
हां. आणि बरं झालं, चांगलं झालं की.
आता भाऊला भेटायला आले, हो का भाऊजीने साडी कसली घेतली, काय गरज होती का? दुकानात जाऊन आणली लगे.
तसं
आता म्हणलं मी तोंड धुवायला लागले, तोवर गेले दुकानात घेऊन आल्या, काय गरज आहे का?
हां.
तसंच लावायचं नसतंय.
हा लावायचे नसते. लय सांभाळे बघा यांनी मला, लहान होते तेव्हापासून लेकरांनी सांभाळे आणि मी लाड हट्ट पूर्ण करते ते. आणि बी
म्हणा आवला काय तरी मला एक गवळण चट करणं
म्हणले की म्हणले
म्हणलं कवा
मगच म्हणल्या गवळण म्हणल्या म्हणतर गिफ्ट आणली साडी.
हम्म
नेसा बघा आता.
हो नेसते की व्हिडिओ मध्ये दिसन की.
हा. हम्म.
हो अगं, पाया पडू द्या. हा तुम्ही थोरलं, तुम्ही थोरले की वहिनी
नाही असं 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 नाही असं पडू की.
नाही.
हा.
हाय का?
हम्म.
हा बा आईच्या पडते. भाऊ थोरलाय माझाही.
झाले का नऊ मिनिट?